Parbhani. Pramod भाऊ कुटे वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते. गेल्या अनेक वर्षापासून ते वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत आहेत. अनेक गोरगरीब आणि दलित वंचित नागरिकांना त्यांनी न्याय देण्याचं काम केले केलेलं आहे. वार्डातील समस्या असो किंवा आंदोलने असो, अशा अनेक मार्गाने ते सदैव कार्यरत असतात. अशाच एका सामाजिक कार्यकर्त्याचा प्रमोद भाऊ कुटे यांचा सन्मान जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने जागतिक शिक्षक दिन, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त समाजभूषण गौरव पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. त्यांना हा सन्मान मिळाला आहे. याच कार्यक्रमामध्ये गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप आणि गरजू महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम आमदार छत्रपती संभाजीनगर विभाग शिक्षक संघटनेचे आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते पार पडला. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भाऊ कुटे यांना आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रनिर्माण रत्न इंजिनियर आर डी मगर, अब्दुल वाजेद अब्दुल रशीद, संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश, डॉक्टर नीता गायकवाड, नारायण चौधरी, वासोफिद्दीन सिद्दीकी, बसीर अहमद, सत्तार पटेल, दिलीप बनकर, प्रमोद आंभोरे, शेख सरफराज, प्राध्यापक अरुण पडघन सर यांची उपस्थिती होती.
उजव्या साईडला यायचं.
बघितलं आज जी जनसहयोग सहभागी सहयोग संस्था आहे मेहमूद भाईची आणि रुग्ण हक्क संस्था आहे आमच्या मिस्टर बनकर आणि त्यांच्या कमिटीची, ह्या लोकांनी जो कार्यक्रम अरेंजमेंट केलेला आहे आज की आदर्श शिक्षक आणि समाजभूषण पुरस्कार, हा अतिशय एक स्तुत्य उपक्रम आहे. कारण आपण बघतो समाजामध्ये शिक्षक किती पावित्र्य आहे, शिक्षकाला किती महत्व आहे. कारण आपण म्हणतो ना, पुरस्कार मिळाल्यानंतर हा पुरस्कार जो असतो हा पंढरपूरच्या वारीतल्या प्रसादासारखा असतो. ज्या वेळेला वारीमध्ये चालत असताना माणसाला प्रसाद मिळाल्यानंतर त्याला चालण्याचं बळ मिळतं, चालण्याची प्रेरणा मिळते. त्याप्रमाणे पुरस्कार मिळाल्यानंतर त्या माणसाला पुढे काम करण्याचं अजून प्रेरणा मिळते. कारण आपण बघतो समाजामध्ये एक इंजिनियर चुकला तर एक पूल पडू शकतो, एक इंजिनियर चुकला तर एक पूल पडू शकतो, एक डॉक्टर चुकला तर एक पेशंट दगावू शकतो, पण एक शिक्षक जर चुकला तर एक पूर्ण पिढी खराब होऊ शकते. त्यामुळे शिक्षकांचं महत्व समाजामध्ये किती आहे. आणि आपण बघतो आपल्या भारतामध्ये जेवढं शिक्षकांना मान नाही त्याच्यापेक्षा जास्त एक जर्मनीला शिक्षका लोकांना खूप मान आहे. परदेशामध्ये शिक्षक जर म्हटला की त्याला देवाच्या बरोबर मानलं जातं. कारण शिक्षकाशिवाय तुम्हाला माहिती असेल सर, एक लक्ष्मण देशपांडे एक छोटासा किस्सा आहे. आपले एक वरात एक पात्री प्रयोग होतो, वरात निघाला लंडनला. डॉक्टर लक्ष्मण देशपांडे हे इथे प्रयोग करायचे. एकदा ते जर्मनीला कार्यक्रम करायला गेले. जर्मनीला काय
उसको कर्जे देते हैं, भाई आप कुछ छोटा मोटा उद्योग डालिए, आप आगे आइए, आप पढ़िए. इसलिए मुझे आज खुशी होती कि हमारे मुस्लिम भाई बहन भी पढ़ रहे हैं, डॉक्टर बन रहे, इंजीनियर बन रहे हैं. अपने बाजू में जालना जिला है, एक रिक्शा चलाने वाला अहमद से, उसका बच्चा आज आई ए एस हो गया, कलेक्टर बन गया, जिसका पिताजी रिक्शा चलाते थे, अंसार से, शेख अंसार. तो ये भी उदाहरण आपके सामने है ना. इसलिए जितने भी यहाँ बैठे हैं, मैं उनको वही कहूंगा कि अपने जीवन में अगर बदलाव लाना है तो आप तालीम के मैदान में आइए, आपके लिए अच्छी तालीम मिलना चाहिए. इसलिए हमारे विलासराव देशमुख नाम से जो संस्था जिंतूर में, उनके स्कूल में भी मैं गया, अच्छे चलाते हो. हाँ, आठ बच्चे उनके भी स्कूल में एम बी बी एस हुए. ऐसे कई अच्छी संस्थाएं वो अच्छा काम समाज के लिए करते हैं, इसलिए उनको सबको हमका हमारा समय हमेशा सपोर्ट रहता है, हम कौन से भी पक्ष में रहो. इसलिए मैं आपको सभी को कहना चाहूँगा, हमारे यहाँ भी बहुत सारे आ, सब पुरुष लोग भी, उनको भी कहना चाहूँगा कि अपने बच्चों को पढ़ाओ, तालीम दो, तालीम हासिल करने दो. कुछ अड़चन आई हमको फोन करो, हम आपके अड़चन को सुलझाने का काम जरूर करेंगे, आपको मदद करेंगे. ये भी वादा इस सुनहरे मौके पर देता हूँ. और आप सबको बहुत बार एक फिर बार मुबारकबाद देते हुए मैं मेरी बात को यहाँ पर खत्म करना चाहता हूँ. और जाते जाते एक शेर भी अर्ज करता हूँ. इरशाद तो बोलिए. ना पूछ है जमाने की हमारी पहचान क्या है. वाह वाह. ना पूछ है जमाने की हमारी पहचान क्या है, हमारी पहचान तो सिर्फ इतनी है, हमारी पहचान तो सिर्फ इतनी है, हम सब सारे हिंदुस्तानी हैं, हम सब सारे हिंदुस्तानी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.